शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक लढवावी या मागणीसाठी सोलापूरमधून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने सुहास कदम यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण पुतळ्यासमोर उपोषण केले.
राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी लोकसभा निवडणुकीसंदर्भातला निर्णय त्याचा फेरविचार करावा या मागणीसाठी आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून आज आम्ही लोकनेते कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या पुतळ्याशी, यांच्या पायथ्याशी या ठिकाणी उभ एक दिवसाच्या लाक्षणिकसाठी उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. कारण की आज साहेबाची गरज संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची गरज आहे. पवार साहेबांचा आदेश हा आमच्यासाठी राजधर्मासारखा, राजशिष्टाचारासारखा आहे, परंतु त्याच्या मागेसुद्धा आज आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं साहेबांवर असणारं जे प्रेम आहे त्या प्रेमांच्या भावना आज या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी जो माढा लोकसभा मतदारसंघात संघासाठी जो विचार केलेला आहे, लहान तोंडी मोठा घास घेण्याचा निर्णय आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आले, याची मी मनापासून पवारसाहेबांना माफीसुद्धा मागतोय. परंतु साहेब, तुम्ही आपल्या राजकारणाची सुरुवात ह्या सोलापूर जिल्ह्यातून केलेली आहे. आज महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील मोठमोठ्या पदावर आज तुम्ही विराजमान झालेला आहात. संघर्षावर मात कशी करायची, पराभवाला कसं तुडवायचं हे तुम्ही संपूर्ण देशाला दाखवून दिलेलं आहात. आज तुम्ही आम तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्यांचे आधारवड आहात. तुम्ही आज आमच्यासाठी प्रेरणास्त्रोत आहात, ऊर्जास्त्रोत आहात. आज साहेब तुम्ही लोकसभा निवडणुकीसंदर्भात फेरविचार करावा हेच माझी प्रामाणिक मागणी आहे. तसेच आज सोलापूर शहर जिल्ह्यातील तसेच माढा लोकसभा मतदारसंघातील आमचे जे काय राष्ट्रवादी पक्षाचे जे काही ज्येष्ठ नेते आहेत, मी त्यां मी त्यांना अन एक प्रामाणिकपूर्वक विनंती करतोय, हात जोडून साकडे घालतोय की तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यावा व आदरणीय पवारसाहेबाकडे जाऊन पवारसाहेबांनी जो काही निर्णय घेतला आहे तो मागे घेऊन पवारसाहेबांनी निवडणूक लढवावी ह्या संदर्भातले तुम्ही साकडे तुम्ही सगळ्यांनी जाऊन घालावं हे आमच्या सोलापूर शहर जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांना मी विनम्र विनम्रपूर्वक विनंती करतोय. तसेच साहेबांनी सुद्धा आज आमच्यासारख्या सर्वसामान्यासाठी एक योग्य निर्णय घ्यावा. साहेब, आज सोलापुरात सोलापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण देशभरातील शेतकरी एक आतुरतेने आतुरतेने तुमच्याकडे पाहतोय, तुम्हाला हाक मारतोय की साहेब आज तुम तुम्हीच ह्या देशाचं, ह्या महाराष्ट्राचे नेतृत्व करू करत करू शकता. ह्या आशेने संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकरी साहेब तुम्हाकडे बघतोय आणि आमच्या सर्व आमच्यासारखा सर्वसामान्य सुद्धा एक युवक तुमच्याकडे फार नज आशेने बघतोय.